आज आपण पितृपक्षामध्ये घरोघरी केली जाणारी पाटवडीची रेसिपी बघणार आहोत. या वडीला वेगवेगळ्या भागांमध्ये वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. काही भागांमध्ये थापटवडी, थापीवडी, पातोडी किंवा पातवडी असं देखील म्हटलं जातं. कमी साहित्यांमध्ये आणि कमी वेळामध्ये ही रेसिपी तयार होते. आवडल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही रेसिपी बनवण्यासाठी साहित्य काय काय वापरलं आहे ते एकदा बघून घ्या. सगळ्यात आधी आपण वाटण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी सात ते आठ हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक मोठा चमचा जिरं, एक इंच आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. पाण्याचा वापर न करता असं जाडसर वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे जाडसर पेस्ट तयार करून घेतलेली आहे. एका बाउलमध्ये एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घेताना ते भांड्यामध्ये दाबून भरायचं. त्याच्यामध्ये एक छोटा चमचा मीठ घातलेला आहे आणि एक वाटी पाणी घातलेलं आहे. बेसन पिठामध्ये अगोदरच जर पाणी घालून मिक्स करून घेतलं तर त्याच्यामध्ये गुठळ्या होण्याची शक्यता कमी असते. मिक्सरच्या मदतीने बेसन पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. इथे मी एक वाटी बेसन पिठामध्ये एक वाटी पाणी घातलेलं आहे. अशा प्रकारे हे सगळं व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. इथे मी एका ताटाला तेल लावून अगोदरच ग्रीस करून ठेवलेलं आहे. कढईमध्ये मी आता एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. तेल तापल्यावरती एक चमचा जिरं घालायचं, अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, एक चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हे सगळं एखाद मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं. आता मगाशी जे आपण वाटण तयार करून घेतलेलं होतं ते घालायचं. हे सगळं मंद गॅसवरती एखाद मिनटं परतून घ्यायचं. आता हा मसाला छान व्यवस्थित परतून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये ज्या वाटीने बेसन पीठ घेतलं होतं त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. एक वाटी बेसनसाठी आपण टोटल दीड वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. एक वाटी पाणी आपण अगोदरच बेसनमध्ये मिक्स करून घेतलं होतं आणि अर्धी वाटी पाणी आत्ता आपण टाकलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये जे मगाशी बेसन पाण्यामध्ये मिक्स करून घेतलं होतं ते घालत आहे आणि सोबतच चमच्याने सतत हलवत राहायचं, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. हे पिठाचं मिश्रण घालताना गॅस हा अगदी मंद ठेवायचा आहे आणि चमच्याने हे मिश्रण सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या होत नाहीत. तुम्हाला आत्ता जरी हे पीठ पातळ वाटत असेल तरी जसं जसं हे मिश्रण शिजत जातं तसं तसं ते घट्ट होत जाईल. अगदी दोन मिनिटातच हे मिश्रण घट्ट व्हायला स्टार्ट होते. गॅसची फ्लेम ही मंदच ठेवायची आहे आणि सतत हे मिश्रण ढवळत राहायचं.
आता कढईवरती झाकण ठेवून दोन मिनटं वाफ काढून घ्यायची. मधून मधून हे मिश्रण हलवत राहायचं आहे, म्हणजे ते खालना लागणार नाही. मिश्रण हे आता शिजलेलं आहे आणि ते कढई देखील सोडत आहे. आता गॅस हा बंद करायचा, ह्याच्यापेक्षा जास्त शिजवायचं नाही. हे मिश्रण मी आता मगाशी ग्रीस करून ठेवलेल्या ताटामध्ये टाकलेलं आहे. गरम असताना चमच्याने ते सगळ्या बाजूला पसरून घ्यायचं. थोडं थंड झाल्यानंतर ते हाताने दाबून व्यवस्थित सेट करून घ्यायचं. वरतून मी आता डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे. तुम्ही ओलं खोबरं किसून देखील घालू शकता. पांढरे तीळ देखील घातलेले आहेत आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हे सगळं गरम असतानाच घालायचं, म्हणजे ते वडीला व्यवस्थित चिकटून राहतं. आता हाताने किंवा वाटीच्या मदतीने हे सगळं दाबून घ्यायचं आहे. ही तयार झालेली थापवडी आपण पाच मिनटं थंड करून घेऊया. ही पाटवडी आता थोडी थंड झालेली आहे. आता त्याचे लगेचच वड्या कापून घ्यायच्या. तुम्ही तुमच्या आवडीच्या साईजमध्ये, आकारामध्ये ह्या वड्या कट करू शकता. डायगोनल शेपमध्ये ह्या वड्या मी कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, वडी खूप छान पद्धतीने तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये घातलेले हिरवं मिरचीचं वाटण, खोबरं आणि कोथिंबीर, तीळ ह्याच्यामुळे चव देखील खूपच छान लागते. दिसायला देखील खूपच छान दिसत आहे. अशा प्रकारे ही पाटवडी खाण्यासाठी तयार झालेली आहे. ही वडी तुम्ही जेवणासोबत किंवा रस्स्यासोबत देखील खाऊ शकता. पाटवडीची ही सोपी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.